हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ मंडळी. कशात तुम्ही सगळ्या? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज आहे शुक्रवार आणि मोस्टली शुक्रवार हा दिवस माझा क्लिनिंगचा असतो. तर आज सर्व बाथरूम क्लीन करत आहे. आंघोळीच्या आधी म्हटलं सर्व क्लीन करून घ्यावं. सकाळचं सर्व टिफिन वगैरे आवरून झालं आणि आज मुली घरीच आहे. अदितीच्या हाताला थोडा काल काच लागल्यामुळे ती घरी आहे, तिला बरं नाही आणि अदिती घरी आहे म्हणून अन्वीला पण जायचं नव्हतं, म्हणून दोघीही मुली आज घरी आहे. तर आज टिफिनचं त्यांचं एवढं टेन्शन नव्हतं. तर अदितीच्या बाबाला मी टिफिन दिला आणि ते ऑफिसला गेले. तर इथं मी सर्व आपल्या बाथटबला स्प्रे करून घेतलेला आहे. क्लिनिंगचा स्प्रे आहे, इझी होते क्लीन करायला. तर स्प्रे सर्व टपाला मारून घेतला आणि भिंतीला पण मी थोडं जे वीकली माझी क्लिनिंग असते ते मी करत राहते. भिंतीला पण स्प्रे मारून भिंत पण मी छान वॉश करून घेते. माहिती नाही इथं धूळ तर बाहेर नसते, पण माझ्या घरामध्ये पण खूप धूळ येते आणि माझ्या बाथरूममध्ये पण खूप धूळ बसते. किती पण म्हटलं म्हणजे असं झटकत राहिलं ना तरी पण धूळ दिसणारच तुम्हाला. तर इथं मी सर्व स्प्रे मारून स्पंजनी छान असा स्क्रब करून घेतलं आणि नंतर आपल्या शावरनी छान सर्व ते क्लीन करून घेतलं. भिंतीवरती पण पाणी वगैरे टाकून घेतलं. मग हातवात सर्व बेसिंग वगैरे मिरर सर्व मी स्वच्छ करून घेतलं आहे. जे काही माझे क्लिनिंग वगैरे असतात मोस्टली मी वीकली माझे क्लिनिंग असतात, जसं की बेडशीट वगैरे सर्व चेंज करणं, त्याच्यानंतर घर वगैरे साफ करणं. इथले जे फ्लोअर असतात लाकडाचे असतात, मी बऱ्याच वेळा सांगते, त्याच्यामुळे डेली डेली इथं आपल्याला पोछा मारता येत नाही. हप्त्यातून एक किंवा दोन वेळा जास्तीत जास्त आपल्याला पोछा मारायचं, नाही तर जो फ्लोअर असतो तो खराब होतो. तर जे माझे वीकली कामं असतात ते ठरवून ठेवलेले असतात मी, तर ते माझे सर्व शुक्रवारी होतात. बाथरूम वगैरे क्लीन करणं, त्याच्याचबरोबर आपले जे घरं वगैरे पुसून सर्व क्लीन करणं, ते माझे शुक्रवारी कामं चालतात. आणि इथं मी तुम्हाला एक माझी ट्रिक सांगते जी मला ना खूप आवडते. आपला जो सॉक्स असतो खराब झालेला, फाटलेला, जो आपण यूज करत नाही, तो छान स्वच्छ धुवून घ्यायचा. एक मोठा सॉक्स घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा. आता हा आदितीच्या बाबांचा सॉक्स आहे, फाटलेला होता पण तो मी यूज करत आहे, तर असा मी हातामध्ये घातलेला आहे. सर्व बाथरूम मी क्लीन करून घेतलं, घासून घेतलं, पाण्याने धुवून घेतलं आणि तसंच सोडलं आणि हा सॉक्स मी हातामध्ये घातला. तर हा सॉक्स आपण जे कपडा यूज करतो क्लीन करण्यासाठी जो मायक्रोफायबरचा कपडा असतो बघा, आपलं क्लिनिंग झाल्यानंतर पुसण्यासाठी, तर त्या कपड्यापेक्षा पण मला ह्या सॉक्स खूप आवडतो असं क्लीन करायला. तुम्ही पण करून बघा, बघा तुम्हाला आवडतो का. कारण इझी कॉटन नसतो, त्याच्यामुळे इझी ना सॉक्स काय करतो, पाणी ओढून घेतो आणि आपण जे भिंत वगैरे धुवून घेतलेली असते, टब वगैरे असतो, तो इझी पुसून निघतो या कपड्याने आणि एकदम सुकून जाते आपलं बाथरूम आणि छान चमकायला लागते, मस्त दिसते. तुम्ही याने मस्त आपलं बेसिंगसाठी जे आपण ठेवलेले असतात गोष्टी ते पण पुसून घेऊ शकता, मिरर पुसू शकता. असे 2-3 सॉक्स करायचे, एक आपलं बाथरूम वगैरे क्लीन करण्यासाठी, एक मिरर करण्यासाठी, पुसण्यासाठी, असे मी 2-3 सॉक्स करून ठेवलेले आहे. आणि क्लीन झाल्यानंतर काय, पुसून झाल्यानंतर मशीनला लावून द्यायचं. खूप इझी आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला पण आवडेल अशी मी आशा करते. त्याच्यानंतर मग केस वगैरे धुवून घेतले. आणि आज आहे शुक्रवार, तर पूजा असते, उपवास असतो माझा, संध्याकाळी पूजा असते. तर मला असं वाटलं की देवघराचे आज स्वच्छ करून घ्यावा, देवघराचा जो कपडा आहे तो पण थोडा चेंज करावा, पुसून वगैरे सर्व घेतलं, कपडा काढला. तर इथं तुम्ही बघत असाल की मी आपले जे मँगोचे बॉक्स आहे ते घेतलेले आहे. कारण इथं देवघर जसं मला पाहिजे होतं तसं मिळत नव्हतं. तर मग मी माझं स्वतःचं डोकं लावून काही काही गोष्टी <laughs> करत असते. त्यातली आज ते एक सॉक्सची आणि दुसरी आपली ही देवघराची. तर मी कपडा काढून घेतला. तो ब्ल्यू कलरचा कपडा असा थोडा डार्क वाटत होता डोळ्याला तिथं, तर त्याच्यामुळे मी काय केलं, जो आपला देवघरातला कपडा असतो तो मी आज इथं टाकणार आहे. तर केसर बॉक्स आहे, तुम्ही बघू शकाल, मँगोचा बॉक्स होता. तर मी काय केलं, त्याला कट केला आणि एक माप घेऊन मी तिथं देवघरामध्ये त्याला ठेवले. त्याने काय होईल, एक गुच्ची मिळेल आपल्या देवघरामध्ये असते ना, असं पायऱ्या टाईप असतात, त्यांनी मस्त खालीवरती देव आपण मंदिर छान दिसतं. तर तेच एक माझं डोक्यामध्ये होतं. तर मी बऱ्याच म्हणजे लाकूड वगैरे बघितलं, असं मला मिळालं नाही जे मापात जेवढं पाहिजे होतं तेवढं. तर मग म्हटलं चला हे बॉक्सनेच आपण काम करूया. तर बॉक्स ठेवलेले आहे, त्याच्यावरती कपडा अंथरून घेतला, आधी स्वच्छ करून घेतलं, खाली पुसून वगैरे घेतलं मंदिर. आणि इथं कपडा मी छान असा लावून घेतलेला आहे. आणि वरती छान अशी एक हाईट तयार होते ना, त्याच्यामुळे तिथं आपण छान असे मी जे फोटो वगैरे तिथे फोटो ठेवते, म्हणजे जे मागचे फोटो आहे तसे खाली दबत नाही. नंतर आजच्या दिवशी जे आपले अन्नपूर्णा माता ठेवलेली असते तांदूळामध्ये, ते तांदूळ मी काढून घेते, नवीन तांदूळ टाकते. त्याच्यानंतर उतळण असते बघा, ती त्यातले पण तांदूळ धान्य सर्व काढून टाकते, ते पण स्वच्छ करते. या आजच्या दिवशी शुक्रवारी मोस्टली माझ्या सर्व गोष्टी ज्या असतात त्या क्लिनिंगच्या ठरवलेल्या असतात. तर इथं मी तांदूळ काढून घेतलेले आहे, नवीन तांदूळ भरून ठेवलेले आहे वाटीमध्ये. अन्नपूर्णा माता मी त्यामध्ये ठेवत असते ते.
त्याच्यानंतर देव वगैरे सर्व पाण्याने आंघोळ करून घेतली मी आणि देव देवघरामध्ये ठेवून दिले. आणखी मला पूजा करायची होती, देवाचे भांडे वगैरे क्लीन करायचे होते, पण थोडं म्हटलं फराळचं करून घ्यावं. तर इथं सिम्पल मी आपलं जे शेंगदाण्याचे लाडू आहे ते करते. म्हटलं आज मुली घरी आहे तर मुली पण थोडे थोडे खातील. तर शेंगदाणे भाजून घेतले, शेंगदाणे बाजूला थंड होण्यासाठी ठेवले. तोवर इथं छान मस्त गूळ मी खिसून घेतला आणि शेंगदाणे साल काढून पाकडून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपले शेंगदाणे आणि गूळ मिक्सरमध्ये वाटून घेतले. थोडे जाडसर वाटून घेतले याच्यासाठी की मी 2-3 लाडू बनवणार आणि बाकीचं जे काही बाकीचं उरलेलं ते आहे ते मी आपल्या गुळपोळीसाठी ठेवून देणार डब्यामध्ये. म्हणजे माझे 2 कामं झाले, एक तर माझं लाडू खाण्याचं पण झालं आणि उद्याचं म्हणजे नाश्ता वगैरे करायचं असलं तर आपलं ते गुळपोळीसाठी मी रेडी करून ठेवलं. त्यात थोडी भांडे पडलेली होती सकाळची, तर म्हटलं आता ती भांडे वगैरे लावून घेते आधी डिशवॉशरमध्ये आणि नंतर मग बाकीच्या ज्या गोष्टी आहे क्लिनिंगच्या त्या कंटिन्यू करायच्या. सर्व भांडे वगैरे लावून घेतलं, किचन क्लीन करून घेतलं आणि देवाची जी काही भांडी होती जसे की कळसाचा तांब्या वगैरे, ताटं, वाट्या देवघरात जे यूज केले जाते ते सर्व मी स्वच्छ करून घेतले. आणि जो कळस असतो त्याचं नारळ पण आज दर शुक्रवारी मी चेंज करत राहते, म्हणजे नारळ तेच राहते, फक्त त्या नारळाला स्वच्छ काढून धुवून पुसून घेते. तांबे वगैरे जे असतात ते पण छान भांडे, जसं की आपण पाणी ठेवतो, नैवेद्याची वाटी, कळसाचा तांब्या वगैरे सर्व जे काही आपले भांडे वगैरे असतात ते मी स्वच्छ करून घेतले. तिथं सर्व माझे भांडे स्वच्छ करून झालेले आहे. नारळ पण छान स्वच्छ करून घेतलेला आहे मी. बऱ्याच ताई आहे जे वेगवेगळ्या कोणी पौर्णिमेला कोणी कधी कधी स्वच्छ करतात, म्हणजे कळस वगैरे चेंज करतात, पाणी वगैरे. पण माझा नियम आहे मी शुक्रवारीच करते. तर इथं मग मस्त कळस वगैरे मी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि त्याच्यानंतर कळसाला छान हळदी कुंकू लावलं, नथ वगैरे लावली. इथं मेन प्रॉब्लेम आहे आम्हाला फुलांचा, फुलं इथं लवकर मिळतच नाही, बुके मिळतात ते पण असं छान फ्रेश वाटत नाही, त्याच्यामुळे थोडं पूजा जी आहे ना ती कमी कमी अशी वाटते. त्याच्यानंतर जी उतळण आहे आपली, मी इथं मातीचेच ठेवलेले, आपल्याकडे छान पितळीची मिळते, तर इथं मातीची आहे माझ्याकडे, तर त्याला पण हळदी कुंकू लावून घेतलं. त्याच्यानंतर सर्व कामं करत नाही तर संध्याकाळचा पूजेचा टाईम झाला, पूजा मांडून घेतली. इथं मस्त वैभवलक्ष्मी मातेची पूजा झालेली आहे माझी आणि इथं आपलं देवघर पण सर्व आज सर्व पुसून वगैरे सर्व घेतलं, धुवून वगैरे घेतलं, तर खूप छान घरामध्ये असं मस्त प्रसन्न वाटत होतं. पूजा झाली वगैरे, सर्व पूजा करून घेतली. आणि आज मी ही मूग डाळ बनवणार आहे, कढी बनवलेली आहे सोबत, त्याच्यासोबत मूग डाळ बनवणार आहे. तर ही मूग डाळ ना तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते, वेगळी आहे काहीतरी. तर इथं तेल तापत होतं, तेल आपलं छान तापलं की त्यामध्ये जिरं, मोहरी, थोडासा लसूण, कढीपत्ता आणि मिरचीची काप टाकायची. आणि इथं मी गाजर आहे ना असं क्रश करून घेतलेलं आहे बघा, जी आपली जाड चाळणी असते ना, जाड असते खिसणी, जाड साईडने असं त्याला खिसून घेतलेलं आहे. तुम्हाला नाही खिसायचं असेल तर तुम्ही काय करायचं, असं छान बारीक त्याला कापून घ्यायचं. तर थोडं मी परतून घेतले ते गाजर. त्याच्यानंतर इथं ना ओबडधोबड असे मी मिक्सरला आपले शेंगदाणे वाटून घेतले. तर शेंगदाणे भाजलेले नव्हते, कच्चेच होते. आणि आता जस्ट 5 मिनिट आधी मी मुगाची डाळ भिजत घातलेली होती, ती मुगाची डाळ मी टाकून घेतली. आणि 5 मिनिट आपल्याला आपली डाळ शिजवून घ्यायची आहे. आपल्याला 70% डाळ शिजवून घ्यायची आहे. गाजरांमुळे काय फायदे होतात हे तर सर्वांना माहीतच असेल, पण गाजरांची जी पानं असतात त्याच्यापासून पण खूप फायदे होतात. जेवढे गाजरापासून फायदे होतात त्याच्या 6 पटीने गाजरांच्या पानापासून फायदा होतो. जसं की त्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, कोणाला हृदयाचे काहीतरी प्रॉब्लेम असेल तर त्याच्यापासून पचन क्रिया सुधारते, रक्त पण वाढते, हाडे वाढतात. ही जर्मन लोकं आहे ना, ती जी गाजरांची पानं आहे ना त्याची ते सलाडमध्ये यूज करतात. तर मी बऱ्याच वेळा आमच्या शेजारच्या उमाला बघितलेलं यूज करताना, तर म्हटलं आपण पण यूज करू शकतो, आपण पण याची भाजी चटणी आवडीने खाऊ शकतो, जसं की इतर पालेभाज्या खातात. तर मी कॅरेट पण यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे पानं होते गाजराची, ते पण मी स्वच्छ करून घेतले. त्याच्यामध्ये खूप माती राहत असते, तर छान 2-3 पाण्याने स्वच्छ करून घेतले आणि ते थोडी पानं आहे ते डाळीमध्ये टाकले. तर गाजराचा खीस टाकण्यापेक्षा तुम्ही कापून पण टाकू शकता, जर तुम्हाला असं छान क्रंची दाताखाली आलेलं असं आवडत असेल तर. तर इथं बघा माझी डाळ आता मस्त मी शिजवून घेते 5 मिनिटाला झाकण ठेवून लो गॅसवरती. इथं डाळ पण झालेली आहे आणि खरंच खूप वेगळी टेस्ट लागते, तुम्ही नक्की करून बघा. आपल्या नॉर्मल डाळीपेक्षा खूप वेगळी लागते, कारण आपण त्यामध्ये कॅरेट टाकलेलं असतं, कॅरेटची पानं असतात. तर डाळीबरोबर मी आज मस्त कढी केलेली आहे. इथं आज मी कढीमध्ये हळद टाकली नाही, बरेच वेळा मी कधी टाकते कधी टाकत नाही, मला आवडते बिना हळदीची कढी आणि त्याच्याबरोबर मस्त आपली गरमागरम भाकर. तर आता सर्व स्वयंपाक वगैरे झालेला आहे, दिवसभरचा खूप कामं झाली, आज थकवा आलेला आहे. तर पूजा वगैरे झाली, आता देवाला नैवेद्य दाखवून देते आणि नंतर उपवास सोडते. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू